बारा ज्योतिर्लिंगापैकी पंचम ज्योतिर्लिंग असलेल्या परळीच्या प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनासाठी देशभरातून भाविक भक्त नेहमीच येत असतात. आज प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनासाठी गुजरात विधानसभेचे माजी सभापती मानसिंगजी वाघेला व त्यांच्या परिवाराने परळीत येऊन प्रभू वैद्यनाथाची मनोभावी पूजा केली व दर्शन घेतले. मानसिंगजी वाघेला हे अनेक वर्ष गुजरात विधानसभेचे सभापती म्हणून कार्यरत होते. त्याचप्रमाणे त्यांच्या कन्या यासुद्धा राजस्थान काँग्रेसमधील प्रमुख नेते आहेत, त्याही या दर्शनासाठी आल्या होत्या. विशेष म्हणजे गुजरात व राजस्थानमधील हे दाम परिवार बारा ज्योतिर्लिंग दर्शनासाठी जात आहे आणि बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवे ज्योतिर्लिंग असलेल्या परळीच्या प्रभू वैद्यनाथाचे दर्शन घेऊन आपल्याला खूप प्रसन्नता वाटल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. दरम्यान वाघेला परिवार हा एक संस्थानिक परिवार असून पाकिस्तान बाॅर्डरवरील Diyodar संस्थानाचे ते प्रचलित वारसदार आहेत. Deodar संस्थान हे प्रसिद्ध अशा प्रकारचे भारतातील संस्थान होते. या संस्थानाचे विद्यमान वारसदार म्हणून मानसिंगजी वाघेला हे आहेत. त्यांनी आपल्या संपूर्ण परिवारासह परळी येथे येऊन प्रभू वैद्यनाथाचे मनोभावे दर्शन घेतले. त्याचबरोबर त्यांनी प्रभू वैद्यनाथाच्या संबंधी इतिहास व संपूर्ण माहितीही जाणून घेतली. तसेच विविध विषयावर त्यांनी परळीकरांशी संवाद साधला. परळीत येऊन अतिशय आनंद वाटला. प्रभू वैद्यनाथाच्या स्पर्शदर्शनाने आपल्या मनाला प्रसन्नता निर्माण झाल्याची भावना यावेळी मानसिंगजी वाघेला यांनी व्यक्त केली. प्रसिद्ध अशा Diyodar संस्थानाचे प्रचलित वारसदार असलेले वाघेला परिवार आज दर्शनासाठी आले होते. यावेळी मानसिंगजी वाघेला यांच्या कन्या व राजस्थान काँग्रेसच्या नेत्या रुक्ष्मणी कुमारीजी यांनीही यावेळी दर्शन घेतले.